मित्रांनो, आज विंगकरांचं मैदान. मित्रांनो, ह्या विंगमध्ये खरोखर सगळ्यांना प्राधान्य भेटलं. आठ गुलालचं मान करीत आपल्याला बघायला भेटले मित्रांनो. पण आज एक क्षण असा की कालेकरांचा शंभू, मित्रांनो, ज्या मालकानं बैल घेतला होता, लहानापासून सांभाळला होता, प्रत्येक मैदानात जाऊन गट काढत होता. जेव्हा स्टार्टिंगपासून घेतला तेव्हापासून गट, पण गुलाल काही घावत नव्हता. पण आज यश आलं मित्रांनो विंगच्या मैदानात. आज आपल्यासमोर आहेत दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठपासून संघर्ष लागला की आज गुलाल भेटला?
सलग बारा मैदान आम्ही गट पास होतो, पण आम्हाला गुलाल काही भेटला नाही. पण आजच्या विंगच्या मैदानात आम्ही एक नंबर केला क्वार्टर फायनल मध्ये. भरपूर दिवसाचा संघर्ष होता आमचा.
प्रत्येक मैदानात
सलग बारा मैदान आम्ही गट पास आहे, पण आम्हाला फायनल मध्ये काय आम्ही पोहोचलो नाही. पण आज एक नंबर करून दाखवला आमच्या शंभूनं.
काय वाटतंय आज एक नंबर जेव्हा सेमीला कुठं चुकामक होत होती किंवा कुठं तर हात हार पचकावा लागत होती, पण आज शंभून ती भरून काढली.
आम्ही प्रत्येक मैदानात बघत गेलो काय चुका झाल्या आमच्याकडनं काय नाही, ते बघून बघत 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 जाऊन आम्ही त्याच्यावर अभ्यास केला आणि आज एक नंबर केला आमच्या बैलानं, वासरानं.
कसं वाटतंय आजचा आनंद एक नंबरचा?
आजचा आनंद आम्ही शब्दात बोलू शकत नाही.
म्हणजे किती, म्हणजे जेव्हा लहानापासून तुम्ही समाज आपण डोळ्यांसमोर बघतो, समाज तुम्ही तयार केला, जेव्हा फेरत येत होता, किती वेळा जेव्हा हार होत होती तेव्हा काय विचार करत होता?
हार होत होती त्यावेळेस आम्ही एकच विचार करायचो, आम्ही कुठं चुकलो, कुठं कमी पडलो आम्ही.
मग त्याच्यावर डिसिजन काय करत होता?
डिसिजन म्हणजे काय, कुठे काय बदल करायचा, काय करायचं.
का तर मागच्या वेळी जेव्हा आपण एकच गाडी दोनदा पळाली, पण तेव्हा बी एका मैदानात पाऊस भरपूर पडला होता.
हा, पाऊस भरपूर पडला म्हणजे असं पण नाही, आम्ही पाच सहा मैदान असं आहे गट पास केलाय पण सेमी झालेलं नाही.
ते म्हणजे म्हणजे काय वाटतं कसा मत आज
आजचा आनंद शब्दात सुद्धा बोलू शकत नाही आम्ही.
आज पाऊस नाही किंवा काय ना, जे आपल्याला
आज पावसानं पण निसर्गानं पण आम्हाला भरपूर सहकार्य केलं, साथ दिली.
मैदान कसं केलं आज विंगकरांनी?
एक नंबर केलं, एक नंबर म्हणजे एकच नंबर केलं. कराड दक्षिण मधलं पहिलेच मैदान आहे, तिथं आम्ही एक नंबर केला, आम्हाला भरपूर आनंद आहे.
का तर गोरगरिबांना इथं प्राधान्य भेटलं, सर्व नंदी आले ते आज सगळ्यांनी, आणि जी क्वार्टर फायनल केलं आणि फायनल पण केलं, काय सांगशील आनंदबद्दल?
शंभर टक्के प्राधान्य भेटलं, शंभर टक्के. फायनल पण केलं, एक नंबर मैदान केलं, बोगस मैदान झालं नाही.
मित्रांनो बघा, शंभूनं खरोखर म्हणजे शंभू मालकासाठी आणि खरोखर सर्वांसाठी पाहिला. का तर मालकांची लय विचार करतात का ते मालकाने हार मारली ना मित्रांनो, म्हणजे खचत कुठली गोष्ट राहत नाही. काय तर लोक असतात भरपूर, मला गुलाल भेटत नाही, पण किती वेळ झालं गुलाल नव्हता तुमच्या अंगावर? स्टार्टिंगला पहिलाच गुलाल आहे का कितवा गुलाल आहे?
पहिलाच गुलाल आहे आम्हाला, आमच्यासाठी हा तीन फेऱ्यातला पहिलाच गुलाल आहे.
म्हणजे आज तिन्ही फेर
तीन फेर आणि आमचा बैल वासरू आज पहिल्यांदाच तीन फेरं पडलं पळालं.
म्हणजे घेतल्यापासून आज वासरू
घेतल्यापासून आज तीन फेरे पळालं आणि एक नंबर करून दाखला वास वासरानं आमचा.
आज ह्याच्या जोडीचा बैल कोणता होता?
आज ह्याच्या बरोबरचा बैल होता शाहीर, शिरायकरांचा शाहीर.
कुठल्या, कसं नियोजन झालं होतं आजचं?
शाहीरचं नियोजन सुपण्याच्या बापूंनी केलेलं.
मग कसं ह्याच्या अगोदर मग शाळेला बैल घेताना काय सांगितलं की आमचा बैल म्हणजे काय कुठल्या पद्धतीचं नियोजन होत होतं?
आज आम्हाला मैदानात येत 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 नाही तोपर्यंत आम्हाला माहित नव्हतं आज कुठल्या बैलाबरोबर नियोजन आहे आमचं.
मग इथं आल्यावर बैल बैलावर काय
इथं आल्यावरच समजलं आम्हाला हं?
गटाला सुंदर गाडी पळाली, गटाला स्पीड भरपूर लागलं होतं
हो, ब- गटाला भरपूर स्पीड लागलेलं.
आणि शंभूनं जी पाहिजे होतं ते लवकर मिळवून दिलं.
हम्म लवकर शांतता, संयम आणि कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम करून दाखवला आमच्या शंभूनं आज आम्हाला.
काय सांगशील म्हणजे किती महिन्या किती महिन्याचा वासरू आहे?
आज ह्या वासराला सतरा अठरा महिने झाले.
सतरा अठरा महिना. म्हणजे कसं प्रॅक्टिस करताय, म्हणजे किती दिवसात बैल बाहेर काढताय,
आम्ही दहा अकरा दिवसातनं वासरू बाहेर काढतो.
मग किती दिवस नियोजन करता? म्हणजे आज नेताराच्या बाबा किंवा बैल
महिन्यातनं आम्ही तीन तीन ते चारच नियोजन करतो, त्याच्यावर जास्त नियोजन करत नाही आम्ही.
मग तीन ते चार नियोजन करताय, म्हणजे परफेक्ट म्हणजे करताय.
तीस तीन ते चारच नियोजन, परफेक्ट नियोजनच.
म्हणजे आता बैलाला तुम्ही चांगलाच वासरू घालत आलायसा.
वासरू हो.
म्हणजे आता कुठल्या मैदानात दिसेल आता?
भरपूर दिवसाचा आमचा संयम होता, तो आज संघर्ष होता, तो आज संपला आमचा संघर्ष.
पहिले लय असतं की आज नवीन बैल क्षेत्रामध्ये भरपूर माणसं उतरल्यात, का तर लय म्हणतात की लवकर गुलाल भेटत नाही किंवा काय नाही, पण तुमच्या शंभूने आज करून दाखवलं.
भरपूर आहे, करून दाखवलं, करून दाखवलं.
काय शंभूबद्दल सांगशील की म्हणजे आज जी प स्पीड होतं का कुठं थोडं प्रॉब्लेम येत होता किंवा काय होत होतं किंवा फाटी चढ होते किंवा फाटी, पण आज
आज काही सुद्धा आम्हाला प्रॉब्लेम आला नाही. आज शंभूनं आम्हाला आनंद म्हणजे भरपूर आनंद देऊन टाकला शंभूनं आज आमचा.
आज आज आपल्या समोरात अजय भाऊ, अजय भाऊ काय सांगशील आज शंभूबद्दल? आज खूप तुमच्या चेहऱ्यामध्ये आज एवढं म्हणजे आनंद दिसतोय की आज ही आनंद विसरू शकत नाही का, तर पहिलंच गुलाल अंगावर पडताना काय आनंद होता आज?
आनंद काय सांगू शकत नाही आम्ही. पहिलाच मैदान आहे, बारा तेरा मैदान झालं गट काढतोय, नशीब साथ देत नाही, पाऊस येतोय, पोलीस येतात, म्हणजे हे होतंयच. पण आज अं, तिन्ही फेर गाडी आपली मधनं पळाली आणि बैल पण चांगला होता, एक नंबरातला बैल आहे तो. त्यांनी नियोजन लावलं रमेश बापू सुपणे आणि केतन जाधव गाडाचे, हे दोघं आपले नियोजन वस्त्राच करतात.
आणि जेव्हा आज सकाळी जेव्हा गट पळाला तेव्हा सीमित म्हणजे आज थोडी सीमित म्हणजे बघत लढाई बघायला भेटली, पण शंभून ती करून दाखवली.
हां
क्वार्टर फायनल जे ठेवलं होतं त्यात सुद्धा एक नंबर करून दाखवला.
हां एक नंबर करून पहिलाच फेरा आपला, पहिलाच फेरा, तिसरा पहिला पहिलाच आता बा तो दोनच फेरं पडलेत, पहिलाच फेरा तिसरा, तिसऱ्यात पण एक नंबर.
ती फेर घेतल्या.
मला अपेक्षा नव्हती पण अपेक्षा पुढे पळाला तो.
काय चर्चा होती ती मैदान जर तुम्ही करू आले तर काय चर्चा होती ती घरी?
चर्चा आता काय घरी काय सांगावं, सगळीच आम्ही इकडंच आहे वर.
नाही नाही आज जेव्हा तुम्ही मैदान कुठं हार होत होती किंवा कुठं नियोजन चुकत होतं किंवा कुठला बैल कसा घालायचा, म्हणजे किती कसं नियोजन असतं तुमचं म्हणजे घरात?
हम्म. नियोजन असतं या, सगळं नियोजन बापूच बघतात, त्यामुळे काय एवढं नाही.
आज तुम्ही मला वाटते तुमची आईस्क्रीमची फॅक्टरी पण आहे.
केतन
आज तुम्ही आईस्क्रीमचं करून म्हणजे सगळं सामान्य कुटुंबातलं तुम्ही एक वैष्णवी कालेच्या नावाने एक आईस्क्रीम फॅक्टरी पण आहे आपली, त्या हिशोबाने तुम्ही आज गाडी पळवली.
हम्म हम्म
आज नाव बी शंभूनं ते करवलं आणि जे नाव होतं त्याला डाग लागून दिला ना शंभूनं, आज आज एक नंबरचा गुलाल भेटला.
हो नाही, नाव म्हणजे कसं, आपण आपलं नाव आहे ना, कडन निघू द्या, आपण गट हा काढतोच, कुठनं बी निघू द्या, आपलं नाव एक वरून निघू द्या, आपण गट काढतो.
आणि आमच्या भागा शेजारी घरा शेजारच्या मैदानात एक नंबर करून दाखवला.
दुसऱ्याचं नाव घेऊन आपण पळालो आतापर्यंत, आपल्याला गट गावला नाही, पण आपल्या नाव आपण कडन निघू द्या, गट हा काढणारच आपण. वै बहिणीचं नाव माझ्या वैष्णवी, वैष्णवी नावाच गावडी पळते माझी.
मित्रा मित्रांनो बघा म्हणजे आज बहिणींचं आज शंभूनं नाव राखलं आणि खरोखर आपल्या कराड तालुक्यामध्ये आज बहिणींचं नाव रोशन केलं.
हम्म हम्म
मित्रांनो बघू शकता बैलाच काही काय दोन दोन वर्ष गट गावत नाही किंवा गुलाल गावत नाही, पण त्या शंभूनं लवकर अठरा महिन्याचं वासरू आणि आज मालका जे नाराजगी होती, जे नाराज होत होते, पण आज शंभूनं नाराज केलं ना आपल्या गावातल्या मैदानासाठी.
भैया
आणि खरोखर म्हणजे विंगामध्ये जे मैदान भरलं, विंग मैदानाबद्दल काय सांगशील आज?
मैदानाबद्दल काय सांगशील?
मैदान काय एक नंबर, दादांचा विषय हार्ड आहे. विंग पॅटर्न म्हणजे नादच नाही करायचा.
मित्रांनो
गावा शेजारचंच मैदान आहे, त्यामुळं मैदान केलं तरी करायचंच असलं तरी चांगल्याच बैलाबर करायचं होतं आपल्याला, नाहीतर करणारच नव्हतं मैदान. आ, काल रात्रीपासून मला पायरा माहीत नव्हता. बापूंनी सांगितलं वासरू भर आणि मैदानात घेऊन या, माझं मी बघतो काय करायचं ते. हम्म.
मित्रांनो बघू शकता आज आनंद
एक विश्वास आपला हा माणसावर आहे त्या. हा, सहकार्य झालं केतन भाव आणि बापू.
माणसामध्ये सहकार्य झाला आज. आज त्यांच्या विश्वास ठेवला, पण आज गुलाल भेटला शेवटी.
हम्म.
मित्रांनो बघू शकता आज सर्व लोक आणि शंभूच्या पाठीमागं आज त्यांचं वडील असेल, मित्रमंडळ असेल, खूप आनंद झाला की शंभू आज गुलाला राहिला आणि पहिला गुलाल विंगच्या नावानं आज किताब घरात राखला जाईल आणि ह्या नावालाही कधी विसरू शकत नाही. आज ह्या कधी क्षण हा विसरू शकणार का तुम्ही आजचा?
नाही, कसं विसरेन नाही.
कधीच नाही. कधी म्हणजे
लहानाचं मोठं केलं, एवढं असताना आणलंय, सहा महिन्याचं असताना आणलंय.
आणले किती त्रास होतोय सांभाळताना म्हणजे मित्रांनो बघू शकता म्हणजे आज जे शंभूनं केलं आणि जे गुलाल पाहता गुलाल दिला.
हे सांभाळताना प्रत्येका प्रत्येकाला माहिती असते. हम्म.
दादा आज दोन शब्द आपल्या चॅनल बद्दल बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद.
आभार.